बहिर्जींनी केलेले बंड, भर दरबारात सरसेनापती संताजींनी सोडलेले सेनापती पद अशा घटनांनी राजाराम महाराजांना बराच मनस्ताप झालेला होता. कुणी एखाद्याच्या बाबतीत नाराज असणे वेगळे आणि उघडपणे बंड करणे वेगळे. त्यांना एक राज्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नव्हते, म्हणून बंडखोरांना अद्दल घडवणे जरुरीचे होते. त्यामुळे बंडखोरांविषयी बित्तम बातमी काढण्यासाठी राजाराम महाराजांनी नजरबाजांना कामाला लावले होते. बघता बघता नजरबाजांनी लवकर एक बातमी आणली की वेल्लोरच्या पश्चिमेला बारा कोसांवर सातगड हा किल्ला आहे. तो याचप्पाच्या पिढीजात किल्ला असल्याने त्याने बहिर्जीसह तेथे मुक्काम ठोकलेला आहे. तिथून जवळच त्याच्या सैन्याची छावणी पसरलेली आहे, अशी बातमी नजरबाजांनी आणली होती. सातगडचा किल्ला हा वेल्लोर पासून अगदी जवळ होता. तेथे राहून नंतर राजाराम महाराजांच्या रयतेला त्रास देण्याचा त्यांचा विचार असावा असे ध्यानी येताच राजाराम महाराजांनी ताबडतोब हमला करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी सर्वांना बोलावून ऐलान केले, चला लागलीच कूच करायचे आहे, आम्ही जातीने येणार आहोत, सैन्य गोळा करा. बघता बघता हजारो सैन्य, तोफखाना, घोडेस्वार, भाले यांनी संपूर्ण रस्ता आवाजांनी थरथरू लागला. बंडखोरांचा अंदाज फोल ठरला. त्यांना वाटलं होतं छत्रपती इतक्या लवकर इतक्या वेगाने येणार नाही, पण महाराज विजेसारखे येऊन धडकले होते. बंडखोर बेसावध सापडले होते. सैन्यबळ दोन्हीकडे समान होते, तरी प्रत्यक्ष छत्रपती समोर असल्याने बहिर्जींकडचे सैनिक लढायला तयार नव्हते. हे पाहून याचप्पा पळत सुटला होता. बहिर्जींना काही उमजत नव्हते. शेवटी त्यांनी तेथून माघार घेतली होती आणि राजाराम महाराजांना विजय मिळाला होता.